नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र-मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या तेविसाव्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण मुंबईचा माझा मित्र गिरीश गाडगीळ याची कविता ऐकणार आहोत. गिरीश आणि मी गोवा इंजिनिअरिंग कॉलेजला चार वर्ष एकत्र होतो. म्हणजे आणखी तीन वर्षांनी आमच्या मैत्रीला पन्नास वर्ष पूर्ण होतील. आमच्या दोघांचेही आवडीचे विषय सेमच असल्यामुळे हॉस्टेलपासूनची मैत्री अजूनही टिकून आहे. गिरीश कथा, कविता आणि एकांकिका देखील लिहित असतो. अभिनयाची त्याला आवड अतिशय आहे आणि अनुपम खेर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाल्यामुळे कुठे ना कुठेतरी तो आपली चमक दाखवत असतोच. मंडळी, काही वर्षापूर्वी लोकसत्ता या वर्तमानपत्राबरोबर दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी चतुरा नावाचं एक मासिक यायचं. त्यात साद प्रतिसाद असं एक सदर असायचं. त्यामध्ये एक ओळ दिली जात असे. ती ओळ वापरून आपण कविता लिहून आठ दिवसात पाठवायची अट असे. अशीच एकदा एक ओळ देण्यात आली, ती होती तरीही जगणे आहे. झालं, गिरीशला कविता सुचत गेली आणि त्याने पाठवून सुद्धा दिली. आणि विशेष म्हणजे ती पुढच्या महिन्यात छापून तर आलीच, शिवाय वार्षिक विशेषांकात तीन निवडक कवितांमध्ये या कवितेचा समावेश करण्यात आला. तर मित्रांनो, ऐकूया त्याची ती कविता, तरीही जगणे आहे. तरीही जगणे आहे. तरीही जगणे आहे यात निराशेचा सूर आहे. तरीही जगणे आहे यात निराशेचा सूर आहे. नाईलाजास्तव जगण्याचा बोचरा भास आहे. का बरे असावी जगण्यात इतकी अगतिकता? का बरे असावी जगण्यात इतकी अगतिकता? क्षणोक्षणी जीवनात असता अनोखी प्रफुल्लता. शिशिरात गुलाबी थंडीची मौज आहे. शिशिरात गुलाबी थंडीची मौज आहे. आस्वाद घेता घेता वसंत ऋतू येणारच आहे.
गाईच्या शेणात सुद्धा गोरगरिबांची चूल आहे. गाईच्या शेणात सुद्धा गोरगरिबांची चूल आहे. केर कचऱ्याच्या खतापासून बाग बगीचा फुलतो आहे. मृत्यू देखील नव्हे शेवट सर्व दुःखांचा. मृत्यू देखील नव्हे शेवट सर्व सुखदुःखांचा. अंधास नेत्रदान देई आनंद प्रकाशाचा. छोट्या गोष्टीतूनही साकारते अवघे जीवन. छोट्या गोष्टीतूनही साकारते अवघे जीवन. अंगी असावा त्यासाठी सजीव दृष्टिकोन. जगता जीवन सदैव अशा दृष्टीने, जगता जीवन सदैव अशा दृष्टीने, दुःखही लोपेल त्यातील सुखाने. तरीही जगणे आहे उच्चारू नये कधी मुखाने. तरीही जगणे आहे उच्चारू नये कधी मुखाने. क्षणोक्षणी जीवन जगावे निखळ आनंदाने. क्षणोक्षणी जीवन जगावे निखळ आनंदाने, निखळ आनंदाने. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात चोवीसाव्या भागात. नमस्कार.